आज मी 1 किलो गाजराचा हलवा करून दाखवणार आहे. आधी मी गाजराचा हलवा करून दाखवला होता, ते दूध आणि दुधाची पावडर याच्यामध्ये शिजून दाखवला होता. आज मी खवा घालून कसा गाजराचा हलवा करायचा ते दाखवणार आहे. आता हे गाजर आहे ते मी स्वच्छ वरची सालपट काढून सुरीने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता मी ही खिसून घेणार आहे. मी हे गाजर पूर्ण खिसून घेतलेलं आहे. कढईमध्ये हा एक 2-3 टेबलस्पून तूप असेल ते मी घातलेलं आहे. जवळजवळ पाव कप तूप समजा 1 किलो गाजरासाठी. जर तुम्हाला गरम गरम हलवा खायचा असेल तर तुम्ही जास्त तूप टाका, त्यांनी छान लागतो. पण जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून खाणार असाल हलवा तर तुम्ही जरा तूप कमी टाका, नाहीतर थंड हलवा खाताना जरा घशाला तूप लागतं टाळूला. आता मी या तुपामध्ये स्लो गॅसवर ड्रायफ्रूट हे जरा लालसर फ्राय करून घेणार आहे. माझ्या आधीचे पण 2 व्हिडिओ आहे माझ्या हलव्याचे, ते तुम्हाला मी त्यामध्ये दूध आणि दुधाची पावडर टाकून कसा शिजवायचा ते दाखवलेलं आहे. जर तुमच्याकडे खवा नसेल तर आज माझ्याकडे खवा आहे, तर खवा घालून गाजराचा हलवा कसा करायचा ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. खूप कमी जास्त ड्रायफ्रूट तुम्ही करू शकता आणि वेलची पूड जर तुम्हाला आवडत असेल तर ती तुम्ही टाकू शकता. आता मी हे ड्रायफ्रूट आहेत ते गोल्डन ब्राऊन झाले की काढून घेणार आहे. बघा आपले ड्रायफ्रूट हे चांगले लाल गोल्डन झालेले आहे, काजू वगैरे. तर आता मी हे काढून घेत आहे. हे बघा मी ड्रायफ्रूट पूर्ण काढून घेतले आहेत. आता ह्याच्यामध्येच मी गाजर खिसलेले टाकणार आहे. गॅस मी स्लो केलेला आहे. तुपामध्ये सर्व गाजराचा हलवा टाकून घ्यायचा आहे. पूर्ण गाजर खिसलेलं मी कढईमध्ये टाकलेलं आहे. तुपामध्ये जरासं मी हलवून घेते, खाली करपू नये म्हणून. आता ह्यामध्ये मी माझ्याकडे हा गावावरून आणलेला खवा आहे पाव किलो, तर त्यातनं मी 150 ग्रॅम खवा आहे तो याच्यामध्ये टाकणार आहे. मी काय गाजर खीस काय परतला वगैरे नाही आहे, त्याच्यामध्येच कच्च्या खीसमध्ये मी खवा टाकत आहे. 200 ग्रॅम साखर आहे. 1 किलोला 175 ते 200 ग्रॅम साखर भरपूर होते. तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्हाला किती गोड पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही साखर घाला.
आणि आता ह्याच्यामध्ये मी जवळजवळ 1 पेला दूध घालणार आहे. मी हा 1 पेला गरम दूध घालत आहे. तर मी नॉर्मल टेम्परेचरचं असेल तुमच्याकडे तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता. जर गाजराचा हलवा शिजायला जर दूध कमी वाटलं तर मी परत थोडंसं अजून दूध टाकणार आहे. एवढं पाव चमचा मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यामुळे काय होतं, गोड पदार्थ असतो तो अळणी अळणी लागत नाही आणि मग तो चवीला गोड पदार्थ चांगला लागतो, म्हणून चिमूटभर मी मीठ टाकलेलं आहे. आता हे मी सर्व मिक्स करून घेणार आहे आणि स्लो गॅसवर शिजून देणार आहे. गाजराला सुद्धा पाणी सुटतं. मी परत अजून अर्धा पेला याच्यामध्ये दूध घातलं आहे आणि आता हे मिक्स करून घेत आहे. आणि आता स्लो गॅसवर किंवा तुम्ही जर गॅसवर कंटिन्यू उभं राहणार असाल तर मीडियम गॅसवर हलवत हा परतायचा आहे, नाहीतर हा खाली करपू शकतो. म्हणून स्लो गॅसवर शिजू द्या, म्हणजे तो सॉफ्ट चांगला शिजेल. झाकण पण तुम्ही लावू शकता, परंतु ते दूध आहे त्याच्यामध्ये ते उतू जाऊ शकतं, म्हणून झाकण लावू नका. तर स्लो गॅसवर याला आरामशीर शिजू द्या आणि मध्ये मध्ये तुम्ही हलवत राहा. त्याबरोबर तुम्ही तुमचं बाकीचं पण काम करू शकता. म्हणजे एकीकडे हलवा शिजेल, तुम्ही दुसरं काम पण करू शकता. आणि स्लो गॅसवर ह्याला आरामशीर शिजू द्या. जर तुम्हाला याच्यात गोड कमी वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये साखर घालू शकता. आता मी स्लो गॅसवर हा असा शिजून देणार आहे. हलव्यामधलं दूध आटलेलं आहे. आपण थोडंसं याला पाणी दिसतंय तर हे पाणीसुद्धा दूध जे आहे ते पूर्ण आटून घ्यायचं आहे, पूर्ण ड्राय करून घ्यायचं आहे. हलवा देखील तयार झालेला आहे, बघू शकता एकदम गळला आहे तो. दूध जे आहे पूर्ण आटलेलं आहे आणि एकदम ड्राय झालेलं आहे. तर आता मी ह्यामध्ये हे जे ड्रायफ्रूट तळून घेतले होते ते मी टाकत आहे आणि आता हा मिक्स करून घेत आहे. आपला गाजराचा हलवा तयार झाला आहे. कुठलाही हलवा असू दे, दुधी हलवा असू दे किंवा गाजराचा हलवा असू दे, तो जर तुम्ही खव्यात केला तर तो हलवा एकदमच चवीला छान लागतो. तेव्हा एकदा खवा टाकून केलेला गाजराचा हलवा किंवा दुधीचा हलवा करून बघा. दुधात शिजवलेला हलवा पण आहे गाजराचा, 2 रेसिपी आहेत त्या माझ्या, तर त्याची लिंक आणि दुधीच्या हलव्याची लिंक मी ह्या हलव्याच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, तुम्ही तिथे जाऊन नक्की बघा. आपला हलवा तयार आहे. तुम्ही हा थंड खावा, गरम खावा, कसाही खाल्ला तरी तो चवीला खूपच छान लागतो.